बाप्पा मोरया!
पायावर एक डगर घे डगर.
ओपनिंग सेरेमनी, तर त्याच्यामध्ये सगळ्यांनी आपला आपला प्रतिसाद द्यावा.
एक एक जण.
हॅलो हॅलो, आपल्या बीजीएससीच्या टी शर्टचे इनॉग्रेशन होत आहे. नीलकंठ भगत आणि रमेश कोहली आपल्या बीजीएससीच्या सिनियर सिनियर बरोबर हे उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. सुरेश, आजचा दिवस आठवण ठेवण्यासारखा आहे आणि आज आपल्या सुंदर टी शर्टचं बीजेएससीच्या सुंदर अशा टी शर्टचं इनॉग्रेशन आज होत आहे आणि ते टी शर्टचं इनॉग्रेशन नीलकंठ भगत, रमेश कोहली, सुरेश भंडारी आणि आकाश कोहली यांच्या हस्ते होत आहे. किशोर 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 भंडारी, आकाश कोहली आकाश कोहली, नीलकंठ भगत, रमेश कोहली, सुरेश भंडारी आणि बलिराम भगत यांच्या हस्ते या टी शर्टचं इनॉग्रेशन होत आहे. सुंदर असं टी शर्ट बनवण्यात आलेलं आहे. गणेश निंबोडे गणेश निंबोडे यांनी हे टी शर्ट बनवलेलं आहे. आणि ॲटलिक ॲटलिक स्पोर्ट्स ॲटलिक्स वेअर त्यांनी हे टी शर्ट आपल्याला बनवून दिलेलं आहे आणि ते पूर्ण डिझाईन गणेश निंबोडे यांनी केलेलं आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. गणपती बाप्पा मोरया!
माझा Malwani Koli wada गाव, माझा Malwani Koli wada गाव.
माझा Malwani Koli wada गाव, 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 माझा Malwani Koli wada गाव.
सहभाग होई सोळा त्या कोळीवाड्याचा, सोळा त्या कोळीवाड्याचा, सोळा त्या कोळीवाड्याचा.
एकवीरेच्या किती मुळात गावाच गाजतंय नाव.
माझा मालवणी कोळीवाडा गाव,
माझा Malwani Koli wada गाव, माझा Malwani Koli wada गाव, माझा Malwani Koli wada गाव.
माझा Malwani Koli wada गाव, माझा Malwani Koli wada गाव.
माझा Malwani Koli wada गाव, माझा.
कोळीवाडा गाव, माझा Malwani Koli wada गाव.
माझा Malwani Koli wada गाव, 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 माझा Malwani Koli wada गाव.